तर नमस्कार मित्रांनो, आलोय आम्ही पिंपरीच्या मार्केटमध्ये. तर आमच्या रोहनला पण घेऊन आलोय, shopping करायची ईदची. तर आलोय आता, बघूया कोणाकोणाचे कपडे कुठं कुठं कसे भेटतायत. खूप जास्त गर्दी, भयंकर गर्दी.
ब्लैक और वाइट नहीं है क्या उसकी साइज में?
ब्लैक में है ना,
ब्लैक ब्लैक मतलब ब्लैक वाइट
पैजामा वाइट चाहिए क्या? मिल जाएगा ना? हाँ दिखा देता हूँ,
क्या करेंगे? एक मस्त दुकान दिखेंगे.
ये लो अभी व्हाइट कलर का पैजामा डाल दिया है.
पॅक करके दो ना. ओके, हां.
हाँ ब्लैक निकाल के.
पॅक. हां, रोहनसाठी तर पठाणी घेतली, आता फक्त आपले गुड्डी आहे, गुड्डीसाठी राहिले ते घेऊयात आता. पाहू कुठं एखादा चांगलं भेटतं. 2-3 तर दुकानं झाली, पण अजून तरी काय भेटले नाही. आता बघूया.
नहीं साइज मिलेगा ना, बड़ा बोलेंगे बड़ा भी दे दूंगा आपको. 2290 है, डिस्काउंट होएगा इसमें
कितना डिस्काउंट होता है?
20%
रोहन फरक रहता बाबा, तिकू नाही मालूम. हे बघा आरिशाने नवीन घेतलेला हा ड्रेस, हे बघा असला कपडा घेतला आहे. हा तर हा बघा आमच्या आरिशाचा ड्रेस, आता ती नेसून पाहिलं तिनं. तर हा बघा पूर्ण ड्रेस. माग सर आरिशा, थोडी मागव मागव मागव. हा हा बघा थोडी कसं, हा हे बघा मस्त वाटतोय ना आरिशाचा ड्रेस. हा एक नंबर. हा इकडे चल फोटो काढू आपण. तर आता आम्ही रोहानला पठाणी घालतोय. आता बघूया रोहानला कशी दिसते पठाणी. तर रोहानला जर थोडी पॅन्ट मोठी झाल्यासारखी वाटते, पण ठीक आहे, त्याचं काय नाही.
पण हा कपडे घालून देत नाही आम्हाला, त्याला कपडे नको वाटतात घालायला.
न्या असंच नंगा भुंगाच फिरायला भारी वाटतं त्यात. आव, आव. ह. अरे बापरे. हा बघा आता आमच्या रोहानचा लुक बघा. रोहान, ए रोहान इकडे बघ. तर रोहान बघा कसा दिसतोय आता. आता हे बसलाय, त्याला उठून उभा राहता येत नाही, उठून उभा राहत नाही. गाणी लावल्यामुळे तर शांत आहे.
उभा राहतो तो, पॅन्टमुळे उभा राहतोय.
हा आणि नवीन कपडे घातले तेव्हा जास्त येड्यासारखं करतोय अजून, तो ऐकत पण नाही. मोबाईल शोधायला लागले, आतमध्ये गाणे लावून ठेवलेत तर बंदच करतो. बघ आतून काहीतरी करतोय. बंद बंद मोबाईल. रोहान हे बघा उभा राहिला.
रुहानला खूप झोप लागली आता.
हा झोप लागली त्याच्यामुळे तो काही शांत बसत नाही, आता रडारडी करायला लागलाय. तर बघा असा लुक आहे आता रोहानचा. तर तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला कमेंट करून. आरिशाचा लुक पण दाखवला तुम्हाला, रोहानचा पण दाखवला.
हे बघा. रोहन, ए रोहन, इकडे बघ. आता काय ऐकत नाही आता तो, आता त्याला लागली झोप. बघा, चला बाय.